तीन दिवस मुसळधार पाऊस बरसतोय, पोटात अन्नाचा कण नाही आणि सावंतवाडीच्या जंगलामध्ये आढळली साखळदंडानी बांधलेली अमेरिकन महिला. असं काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आताच या एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. सिंधुदुर्गाच्या जंगलामध्ये साखळदंडांनी बांधलेली वयोवृद्ध अमेरिकन महिला आढळून आल्याने खळबळच निर्माण झालेली आहे. गुराखी गुरे चारण्यासाठी जंगलात गेला असता रोणपाल सोनुर्ले येथे हा प्रकार उघडकीस आला. उपाशी पोटी गेल्या तीन दिवसापासून मुसळधार पावसात झाडाला जखडून राहिल्याने या महिलेची प्रकृती गंभीर बनली आहे. सध्या या महिलेवर कुटीर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार रोणपाल सोनुर्ली येथील घनदाट जंगलामध्ये एका महिलेच्या मोठ्याने किंचाळण्याचा आवाज येत होता. शनिवारी सकाळी एक गुराखी गुरे चारण्यासाठी तेथे गेला असता त्याच्या कानावर हा आवाज पडला. साखळदंडांनी झाडाला बांधलेल्या महिलेला पाहून हा व्यक्ती भयभीत झाला. लगेच त्याने गावात जात गावकऱ्यांना याच्याबद्दल माहिती देखील दिली. गावकऱ्यांनी घटनेची माहिती सावंतवाडी पोलिसांना दिली. पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. महिलेच्या पायाला बांधलेला साखळदंड तोडले. तीन दिवस मुसळधार पाऊस आणि पोटात अन्नाचा कण नसणाऱ्या वृद्ध महिलेच्या तोंडातून आवाज देखील येत नव्हता. प्रकृती जास्तच खालावल्याने महिलेला उपचारासाठी कुटीर रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या तिची प्रकृती स्थिर आहे. महिलेकडे मिळालेल्या कागदपत्रानुसार या महिलेचं नाव ललिता काई कुमारी एस असून ती तामिळनाडूमधील रहिवासी आहे. महिला मूळची अमेरिकन नागरिक असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. महिलेला धड नीट बोलता देखील येत नसल्याने तिने लिहून दिलेल्या माहितीच्या आधारे हा क्रूर प्रकार तिच्या पतीनंच केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलेलं आहे. पोलीस अधिक तपास करत असून महिला बोलू लागल्यास या प्रकरणाची अधिक समोर माहिती येणार आहे. महिला आढळून आली त्या घटनास्थळावरून मडुरा रेल्वे स्थानक जवळ असल्याने कोणीतरी या महिलेला येथे सोडून रेल्वेने पसार झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच एस एस ब्रोस्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा.